राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी संपूर्ण राज्यभरात साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने खडकवासला मतदारसंघातही आमदार भीमराव तापकीर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रम होत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कोंडवे धावडे येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या रक्तदान शिबिरात 101 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिरावेळी खडकवासल्याचे लोकप्रिय आमदार भीमराव तापकीर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे संयोजन खडकवासला भाजपा महिला आघाडी पश्चिम अध्यक्ष मनीषाताई भगवान मोरे यांनी केले. या कार्यक्रमासाठी मंडल अध्यक्ष रुपेश घुले पाटील, खडकवासला भाजपा मतदारसंघाचे अध्यक्ष सचिन मोरे, शासन नियुक्त समिती सदस्य सचिन दांगट, कोंडवे धावडे माजी सरपंच उमेश सरपाटील, बबन धावडे, उत्तमनगरचे माजी सरपंच सुभाषभाऊ नाणेकर, अभिजित धावडे, निखिल धावडे, प्रदेश सचिव ओबीसी मोर्चा दत्ताभाऊ कोल्हे, खडकवासला भाजपा सरचिटणीस बापूसाहेब पोकळे, अरुण दांगट, किरण हगवणे, अभिषेक कांबळे, स्वप्नील पासलकर, खडकवासला मतदारसंघ उपाध्यक्ष रमेश गायकवाड, अनिल मते, महिला आघाडीच्या पूर्व अध्यक्ष रश्मी घुले पाटील, सायली भोसले, वृषाली शेलदार, हबप ममता दांगट, स्मिताताई धावडे यांच्यासह विविध मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सांगितल्याप्रमाणे महारक्तदान शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. त्यांनी महाराष्ट्रभर भरपूर लोकांनी म्हणजे जनतेने त्यांच्यासाठी कार्यक्रम केले, आरोग्य शिबिर म्हणा किंवा काही वाटप म्हणा, तर त्यांनी हे जे संकल्प केलेला आहे रक्तदान, कारण रुग्णांना कोरोनाच्या काळामध्ये भरपूर रुग्णांना ब्लड कमी पडलं, त्यामुळे हा त्यांचा संकल्प खरं छान आहे. तर मी एवढं सांगू शकते की आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी लाडकी बहीण योजना असेल, जलयुक्त शिवार असेल, समृद्धी महामार्ग असेल किंवा शेतकऱ्यांसाठी जे काही त्यांनी उपयुक्त जे योजना आणलेल्या आहेत, परत प्रशासन पारदर्शक, ते त्यांनी जे काय केलेले आहेत कामं ती खरं वाखाणण्याजोगी आहेत आणि असेच मुख्यमंत्री परत आम्हाला लाभावेत असं आम्हाला वाटतं. आणि मी आवाहन करते की सर्वांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे रक्तदान जरूर करावं. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. जर रक्तदान एका यांनी माणसाने जर रक्तदान केलं तर एका रुग्णाचा जीव वाचू शकतो. म्हणून मी सर्वांना आवाहन परत एकदा करते की रक्तदान हे सर्वांनी करा आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री ह्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांची पुढील वाटचाल यशदायी हो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
प्रथम आदरणीय फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे त्यांच्यासाठीच ठेवला आहे आणि तो कार्यक्रम छान आमचा सफल होईल, पूर्ण आम्हाला प्रतिसाद मिळेल लोकांचा, ही आशा बाळगते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि सामान्य लोकांपर्यंत आहे ना कधी कधी आहे ना रक्त पोहोचत नाही. त्यांच्या ही कार्यक्रमाचा उद्देश होता की आहे ना हे कार्यक्रम घेतला तर त्या आवर्जून लोक येतील आणि त्यामुळे रक्तदान होईल, ही अपेक्षा त्यांची खूप मोठी आहे आणि सामान्यातल्या सामान्य माणसांपर्यंत हे रक्त पोहोचावं ही अपेक्षा आहे.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले. याचं आयोजन खडकवासला मतदारसंघाच्या या ठिकाणी भाजपच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा, कोपरेगावच्या माजी उपसरपंच मनीषाताई मोरे यांच्या वतीने हा उपक्रम आयोजित केलेला आहे. याचप्रमाणे त्यांनी या वाढदिवसानिमित्त हार्दिक असे शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शिवनेते धायरी मंडल या मतदारसंघाच्या वतीने महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. तरी सर्व भागातील नागरिकांनी उत्सुक प्रतिसाद दिल्याबद्दल प्रथमतः मी नागरिकांचा मनापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रमामध्ये खडकवासला मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भीमराव अण्णा तापकीर हेही थोड्या वेळापूर्वी उपस्थित राहिले होते. मंडळाचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, परिसरातील सर्व लहानथोर मंडळी, ज्येष्ठ मंडळी, कॉलेज वर्ग, ऑफिस स्टाफ या सर्व मंडळींनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. प्रथमतः मी सर्व आमच्या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून आभार मानतो आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रभर एक आवाहन केलं होतं की बॅनरबाजी, फ्लेक्सबाजी न करता रक्तदान स्वरूपात आपण महाराष्ट्रभर रक्तदान करूया आणि नागरिकांचे जीव वाचवूया. ही मी माझ्या खडकवासला मतदारसंघाच्या वतीने, युवा मोर्चा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आदरणीय देवेंद्र भाऊंना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.